तुम्हाला शरीरामध्ये कुठेही पेन होत असेल, सूज आली असेल किंवा स्नायूंमध्ये स्टिफनेस आला असेल, जॉईंट पेनचा त्रास असेल तर ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमचं पेन कमी होण्यासाठी नक्की मदत होईल. सर्वात प्रथम जे आहे, जे काही इन्फ्लेमेटरी फूड्स आहेत, म्हणजे ज्या ज्या अन्नपदार्थांमुळे शरीरामध्ये सूज येते अशा गोष्टी खाणं कम्प्लिटली बंद करायचं आहे. आणि ते पदार्थ म्हणजे गोड पदार्थ, स्पेशली साखर, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स आहेत किंवा प्रोसेस फूड्स आहेत, म्हणजे पॅकेटमध्ये येणारे जे काही गोष्टी आहेत त्यामध्ये खूप सारे केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले असतात आणि त्यामुळे शरीरामध्ये इन्फ्लेमेशन होतं आणि सूज येते. म्हणून अशा गोष्टी घेणं तुम्ही कम्प्लिटली बंद करायचं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे कॉड लिव्हर ऑइलचे सप्लिमेंट्स घेणं. कॉड लिव्हर ऑइलमध्ये omega 3, vitamin D3, vitamin A हे विटॅमिन्स असतात आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. सो तुम्ही काही महिन्यांसाठी कॉड लिव्हर ऑइलचे सप्लिमेंट घेऊ शकता. त्यानंतर मॅग्नेशियमचे सप्लिमेंट घेणं. सो मॅग्नेशियमची कमतरता बऱ्याच जणांना आहे, कारण अन्नातून इझिली आपल्याला मॅग्नेशियम मिळत नाही, त्यामुळेच बऱ्याच वेळा स्नायूंमध्ये सूज येत असते. सो तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट सुद्धा घेतले पाहिजेत, कारण मॅग्नेशियम जे आहे स्नायूंमध्ये जो स्टिफनेस येतो तो कमी करण्यासाठी, नसांमधली सूज कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असतं. सो तुम्ही रेग्युलरली मॅग्नेशियमचे सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चौथं जे आहे ते म्हणजे आल्याचं पाणी. तुम्ही 1 कप पाण्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि त्याला उकळायचं आहे. त्यानंतर चहासारखं थोडं थोडं सिप करून ते तुम्हाला प्यायचं आहे. सो आलं जे आहे ते सुद्धा अँटी इन्फ्लेमेटरी आहे. शरीरामध्ये कुठेही वेदना होत असतील तर त्या कमी होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच तुम्हाला कुठेही अक्यूट पेन होत असेल किंवा खूप चमक येत असेल तर ती सुद्धा लगेच कमी करण्यासाठी आल्याचा फायदा होतो. त्यानंतर पाचवं जे आहे ते म्हणजे पेपरमिंट ऑइल, ज्याला मेंथा ऑइल किंवा पुदिना ऑइल असंही म्हणतात. तर जिथेही तुम्हाला पेन होत असेल त्या जागी तुम्ही हे ऑइल लावू शकता. आणि इनफॅक्ट जिंजर ऑइल म्हणजे आल्याचं सुद्धा तेल मिळतं, तर ते तेल सुद्धा तुम्ही जिथे जिथे तुम्हाला दुखतं त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. तर ह्यामुळे सुद्धा मसल्स जे आहेत ते रिलॅक्स होतात आणि शरीरातला पेन कमी होण्यासाठी मदत होते.